घर नाही, वेळ नाही, पोलिसांची ड्युटी, कमी तास कमी त्रास, आश्वासन झुटी. छान कपडे घालून आपण सण साजरे करतो तेव्हा रस्त्यावर पोलीस बांधव मर मर मरतो. कुठं कुणी मंत्र्यावरती जेव्हा काळ फेकलं, केला कुणी गुन्हा आमच्या पोलिसांवर शेकलं, काढून टाकलं नोकरीवरून, झाली आता हद्द, तेव्हा एकानाच केलं तुमचं निलंबन रद्द. तोडफोड, धक्काबुक्की, जाळपोळ सुरू, आदेश होता वरून तुम्ही काय नका करू. डोळ्यात होता अंगार आमच्या रण रागिनी, हात बल उभ्या आमच्या पोलीस भगिनी. जेव्हा हात टाकला बहिणींवर पेटला होता राजा, बाकी हिंदुत्वाच्या शाली अडून बघत बसले मजा. बाकीच्यांनी काळजीच घेतलं फक्त बेरिंग आणि सो कॉल्ड भगव्यांची झाली नाही डेअरिंग. मग दिली एकदाच दहशत, काढला लाखांचा मोर्चा. फक्त एकच वाघ पुढं आला आणि घाबरला समोरचा.